बॉलिवूडचे लोकप्रिय गायक उदित नारायण यांनी आपल्या गाण्यांच्या माध्यमातून लाखो चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून उदित नारायण बॉलिवूडमध्ये सक्रिय आहेत. आज त्यांचा आवाज असं स्वतःची ओळख बनली आहे. कायमच गाण्यांमुळे चर्चेत राहणारे उदित नारायण एका व्हिडिओमुळे तुफान चर्चेत आले आहेत. गायक उदित नारायण कायमच गायनाचे शोज करत असतात. अशाच एका शोमधील सध्या त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी उदित यांच्या कृतीबद्दल नाराजगी व्यक्त केली. अनेकांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एकोणसत्तर वर्षीय उदित नारायण यांच्यावर टीका केली आहे. आता तुम्हालाही माहीतच असेल की हा व्हिडिओ नक्की कोणता, पण त्यावर उदित नारायण यांची प्रतिक्रिया मात्र अपेक्षित नव्हती. तर जाणून घेणार आहोत काय आहे तो व्हिडिओ आणि उदित नारायण यांची प्रतिक्रिया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या सोशल मीडियावर उदित नारायण यांचा एक म्युझिक कॉन्सर्टमधील एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये गायक शोमध्ये गाणं गात असताना चाहते त्यांना भेटायला येताना दिसत आहेत. त्यातीलच एका महिला त्यांना किस करताना दिसत आहे. उदित नारायण यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी आलेल्या महिला चाहतीनं गायकासोबत फोटो काढल्यानंतर त्यांना किस केलं. कॉन्सर्टमधील हा किसिंगचा व्हिडिओ खूपच व्हायरल झाला असून नेटकरी यावर संताप व्यक्त करतायत. व्हिडिओ विरल भयानीच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आलेला होता. हा शेअर करण्यात आलेला व्हिडिओ एका लाईव्ह कॉन्सर्टमधला होता. पहिल्यांदा पाहिल्यानंतर ही ए आय ची कमाल असावी असं अनेकांना वाटलेलं, मात्र हा व्हिडिओ खरा असल्याची माहिती उदित नारायण यांनी दिलेल्या प्रतिक्रियेवरून समोर येते. व्हिडिओमध्ये दिसतंय की उदित नारायण स्टेजवर टिप टिप बरसा पाणी हे गाणं गाताना दिसतायत. ते गाणं गात असताना अनेक चाहते त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी येताना दिसतायत. त्यामुळे उदित नारायण स्टेजवरून पुढे येतात आणि महिलांसोबत सेल्फी काढतात आणि त्यांच्या गालावर किस करतात आणि पुढे झालेला प्रकार हा कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आलेला आहे. आता यावर उदित नारायण यांच्यावर सोशल मीडियावर बऱ्याच टीका करण्यात आलेल्या आहेत, पण उदित नारायण यांची प्रतिक्रिया ऐकून मात्र सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणारच आहोत, पण त्या अगोदर जाणून घेऊयात की उदित नारायण यांच्या करिअरची सुरुवात नक्की कशी झाली. रोमांटिक गाण्यांचे बादशाह अशी प्रसिद्धी मिळवणारे बॉलिवूडचे लोकप्रिय गायक उदित नारायण आपल्या सुमधुर आवाजाने त्यांनी रसिक श्रोत्यांच्या मनावर राज्य केले. एक डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी उदित नारायण यांचा जन्म झाला. उदित नारायण यांचा जन्म बिहारमधील सुपोल गावात झाला. त्यांची आई भारतीय होती तर वडील नेपाळमधून होते. उदित नारायण यांनी आपल्या करिअरची सुरुवात देखील नेपाळी रेडिओमधून केली. उदित नारायण यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये नेपाळी रेडिओमध्ये काम करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला ते या रेडिओसाठी मैथिली भाषेतून गाणं गात होते.
याच स्ट्रगलच्या काळात त्यांची भेट गीतकार अंजान यांच्याशी झाली. अंजान यांनी उदित नारायण यांची भेट संगीतकार चित्रगुप्त यांच्याशी करून दिली आणि उदित यांची भोजपुरी इंडस्ट्रीत पहिल्यांदा एंट्री झाली. याच दरम्यान उदित यांना त्यांचं पहिलं बॉलिवूड गाणं देखील मिळालं. संगीतकार चित्रगुप्त यांची मुलं त्यावेळी बॉलिवूड चित्रपट कयामत से कयामत तक या चित्रपटाच्या संगीताची धुरा सांभाळत होते. त्यांना उदित नारायण यांचा आवाज आवडला आणि त्यांनी आपल्या चित्रपटासाठी त्यांची निवड केली. अशा प्रकारे उदित नारायण यांना कयामत से कयामत तक चित्रपटातील पाप कहते है हे गाणं गाण्याची संधी मिळाली. उदित नारायण यांनी गायलेलं हे गाणं सुपरहिट झालं. या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला. यांनी केवळ हिंदीच नाही तर तमिळ, बंगाली, भोजपुरी, मल्याळम या भाषेतही गाणी गायली. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, राजा हिंदुस्तानी, लगान, स्वदेश, हम दिल दे चुके सनम अशा अनेक सुपरहिट बॉलिवूड चित्रपटांसाठी त्यांनी गाणी गायली. सुमधुर गाण्यांसाठी त्यांना चार वेळा राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत जवळपास पंचवीस हजारहून अधिक गाणी गायली. दोन हजार सोळा मध्ये त्यांना पद्मभूषण देऊन गौरवण्यात आलं होतं. त्यामुळे उदित नारायण यांचा कॉन्सर्टमधला व्हिडिओ व्हायरल झाल्यानं अनेक चाहत्यांना धक्का बसला. पण यावर उदित नारायण यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती जाणून घेऊया. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उदित नारायण यांनी एच टी सिटीला याबाबत प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, फॅन्स एवढे वेडे असतात, आम्ही असे नाही आहोत, आम्ही सभ्य लोक आहोत. काही लोक अशा प्रकारे त्यांचं प्रेम व्यक्त करतात. खूप गर्दी असते आणि आमचे बॉडीगार्ड्सही असतात. चाहत्यांना आम्हाला भेटायचा चान्स मिळतो. कोणी हात मिळवतं तर कोणी हाताला किस करतं. हा सगळा वेडेपणा असतो, यावर एवढं लक्ष दिलं नाही गेलं पाहिजे. माझं कुटुंबच असं आहे की सगळ्यांना वाटतं की वाद झाले पाहिजेत. आदित्य शांत असतो, तो कोणत्याच वादात पडत नाही. मला बॉलिवूडमध्ये सेहेचाळीस वर्षांपासूनचा अनुभव आहे. चाहत्याला जबरदस्तीनं किस करू शकतो असा मी नाहीये. जेव्हा मला प्रेक्षकांचं प्रेम मिळतं तेव्हा मी हात जोडून त्यांना धन्यवाद म्हणतो. आता उदित नारायण यांच्या या प्रतिक्रियेवरून तरी त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप किंवा काहीच किळसवाणं वाटत नसल्याचं समोर येतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.